Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
तरुणांमध्ये सोशल मीडिया वापरण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यातल्या त्यात रील्सची क्रेज तरुणाईमध्ये जास्त आहे. रील्स बनवण्यासाठी लोक अगदी काहीही करायला तयार असतात. अगदी आपला जीव धोक्यात टाकावा लागला तरीही ते मागे पुढे पाहत नाही. रील्स बनवताना झालेल्या भयंकर दुर्घटनांचे अनेक व्हिडिओही तुम्ही पाहिले असतील. मात्र यातूनही हे लोक काहीही धडा घेत नाहीत. आता छत्रपती संभाजीनगरमधून एक अशीच घटना समोर आली आहे. संभाजीनगरमधील एक रील व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये हातात रिव्हॉल्व्हर घेऊन एका टोळक्यानं सिनेस्टाईल रील बनवल्याचं पाहायला मिळत आहे. ही रील माळीवाडा परिसरातील समृद्धी महामार्गावर तयार करण्यात आली असून सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. समाज माध्यमांवर पोस्ट केलेल्या या रीलची चर्चा आणि रील पोलिसांपर्यंत पोहोचली. मग काय, पोलिसांनी लगेचच कारवाई करत जिन्सी भागातील पाच तरुणांना ताब्यात घेतलंय. इतर दोन जण दोन रिव्हॉल्व्हरसह फरार झालेत. आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर त्यांची रवानगी कोठडीत करण्यात आली आहे. रीलमध्ये दिसणाऱ्या रिव्हॉल्व्हर खऱ्या आहेत का, मग त्या कुठून आणल्या आणि आरोपींची पार्श्वभूमी गुन्हेगारांची आहे का, याचा तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.